मी काय म्हणते, आपण पुन्हा एकदा विचार करूयात. अजून आशू वयानं एवढीही मोठी झाली नाहीये आणि तिचा अल्लड, उनाड स्वभाव बघताय ना रोज? अशा घरी लेक द्यायची म्हणजे अगदी एकटी पडेल हो. अहो चूक झाली तर कान पिळून शिस्त लावायला सासूच हवी. ह्या घरात सगळी पुरुष मंडळी. सासऱ्यांना ऐकू कमी येतं. थोरले दीर वहिनी गेल्यापासून अगदी विरक्त, गंभीर आणि मंगेश सैन्यात. कसं निभावायचं अशा घरी आशूचं? माझं मन तयारच होत नाही बाई. तुम्ही पुन्हा एकदा नीट विचार करा. आशूची आई तिच्या बाबांना अगदी विनवून सांगत होती. पण आशूचे बाबा मात्र आपल्या निर्णयावर ठाम होते. अगं मंगेशचं घर म्हणजे कोणी परकं आहे का आपल्याला? आशू आणि मंगेश लहानपणापासून एकत्र खेळली आहेत, मोठी झाली आहेत आणि कुठे परगावी जाणार आहे लेक? इथून उठून पुढच्या चौकात तर सासर. घरची मंडळी म्हणाल तर अगदी सोन्यासारखी आहेत हो. आता दीर गंभीर असले म्हणून काय झालं? आशूला काय त्याचं? सासरेही अगदी शांत आणि मंगेश म्हणशील तर आपलाच काय तो? आपल्या गावचा अभिमान आहे. मला तरी काही अडचण वाटत नाही. शिवाय आशूचीही काही हरकत नाही. मग तुझं काय मध्येच? आशूच्या बाबांनी आपला मुद्दा स्पष्ट केला. भगवंता, आता तूच समजावून सांग ह्या बाप लेकीला. अहो आशू म्हणजे घरभर नाचणारी मैना आहे नुसती. एवढी मोठी झाली आहे गधडी, पण चार गोष्टी येत नाहीत स्वयंपाकघरातल्या. तुमच्या लाडामुळे फावलं आहे सगळं. तिथे त्या घरी जाऊन काय शिजवणार ही कार्टी कप्पाळ? आशूच्या आईला विचार करून वैताग आला होता. पण ह्या आशूच्या वडिलांपुढे तिचा कसला निभाव लागतो म्हणा. अखेर मंगेश सुट्टीत गावी आल्यावर साखरपुडा आणि लग्न असे विधी एकत्रच उरकून आशूची पाठवणी मंगेशच्या घरी झाली. आशूला नवीन घरात फार गोंधळून जायला झालं नाही. सकाळी उठू तेव्हा अंगण केर काढून स्वच्छ, बागेतली झाडं पाणी पिऊन डुलत असायची. घरातलं पाणी भरून ठेवलेलं. कामाच्या मावशी आणि तिचे दीर अर्थात दादा स्वयंपाक पाण्याचं बघायचे. सासरे अंघोळ करून दूध घेऊन देवपूजा, पोथी असं सगळं करायला बसत. ते थेट दुपारी 12 वाजता त्यांचं सगळं आटोपत असे. नवीन नवरी घरी आलीये म्हणून कोणीच तिला जास्त काही कामं सांगत नसे आणि आशूला ते लक्षातही येत नव्हते. ती स्वतःचं आवरून आईकडे निघे. आई मात्र डोक्याला हात लावी. आज मात्र आईच्या रागाचा कडेलोट झाला. अगं आता इकडे माहेरी उठसूट येणं बरं नाही आशू.
स्वतःच्या घराकडे लक्ष दे आता. घरात सगळी पुरुष मंडळी. कित्येक वर्षात घरच्या बाईच्या हातचं जेवली नाहीत ती. तुला चार पदार्थ शिकवले तेवढे तरी करून जेवू घाल त्यांना. आणि आता इथे सतत येणं बंद कर. काही महत्त्वाचं असेल तरच इकडे यायचं. आता तू लहान नाहीस. आईचं बोलून झालं होतं, पण आशूला अगदी मनाला लागलं ते बोलणं. हो समजलं. आता काहीही होऊ देत, मी इकडे येणारच नाही. अगदी तू मागे लागलीस तरीही. आशूला इतका राग आला होता की चिडून बोलताना डोळ्यातून अश्रू कधी वाहू लागले तेही समजले नाही. ती तशीच तिच्या घरी परतली आणि थेट स्वतःच्या खोलीत गेली. दार ओढून पलंगावर स्फुंदत राहिली. अशी कोणाची आई असते का? इतकं तोडून बोलावं? हा मंगेशही इथे नाही. आशूचं रडू काही थांबेना. रडता रडता तिन्हीसांज झालेलीही समजली नाही. खाली तिचे थोरले दीर अर्थात दादा अस्वस्थ फेऱ्या मारत होते. संध्याकाळ झाली. दिवे लावायला हवेत देवापुढे, तुळशीपुढे. पण सुनबाई दुपारी वर गेलीये ते अजून खाली आलीच नाही. काय करावं? वर जाऊन दार वाजवून यावं का? दादांना त्यांच्या स्वभावाविरुद्ध वर जाऊन आशूला जाऊन बघावे हे पटेना. दादांचे वडीलही आता मोठ्या आवाजात चौकशी करू लागले. मग मात्र न राहवून त्यांनी जिन्यातूनच आशूला हाक मारली. पण काहीच प्रतिसाद आला नाही. म्हणून मग काळजीने ते वर गेले. दार नुसतं लोटलं असल्याने ते आत जाऊन आशूला उठवू लागले. तो त्यांच्या लक्षात आलं की सुनबाईंना तर चांगलाच ताप भरलाय. मग त्यांनी त्वरेने डॉक्टरांना बोलावून घेतलं. 2 दिवसांची औषधे देऊन डॉक्टर गेले. तोवर आशू जागी झाली होती आणि तिला फारच ओशाळवाणं वाटू लागलं. आता आई इकडे आली तर किती बरं होईल असा विचार आला. मात्र दुपारचं आईचं बोलणं आठवलं आणि ती शांत बसली. तोवर खालून दिरांचा अर्थात दादांचा आवाज आला, सुनबाई, थोडा मेथकूट भात खाऊन घे, बरं वाटेल तुला. औषधही घ्यायचं आहे तेव्हा काहीतरी पोटात जायला हवं. आशूला अजूनच लाजल्यासारखं झालं. ती गुपचूप खाली आली आणि मान खाली घालून भात चिवडू लागली. काय होतंय? भात खावासा वाटत नाही का? दुसरं काही बनवू का? कसला एवढा विचार करते आहेस? त्यांच्या त्या प्रेमळ तरीही गंभीर आवाजाने आशूच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. अरे रडतेस का? काय झालं नक्की? तिच्या रडण्याचा आवाज ऐकून आशूचे सासरेही तिथे स्वयंपाकघरात आले.
त्या दोघांपुढे काय आणि कसं बोलावं तिला समजेना. अगदीच अवघडली ती. पण बोलावं तर लागेलच म्हणून मग तिनं, दादा, मला स्वयंपाक येत नाही, घर नीट सांभाळता येत नाही म्हणून आई फार लागट बोलली मला. तुझ्या घरी जा म्हणाली. ते ऐकून दादांना हसू फुटलं. तिच्या सासऱ्यांना मग सांगावं म्हणून ते मोठ्याने बोलते झाले. काही विशेष नाही बाबा. सुनबाईंना स्वयंपाक येत नाही, घर सांभाळता येत नाही म्हणून आई रागवली आहे त्यांची. दादा, आधी ते सुनबाई वगैरे बोलणं बंद करा बघू. परवापर्यंत आशू म्हणत होता, हे सुनबाई पदाचं फार ओझं वाटतंय मला. दादांना कोणी इतकं तोंडावर बोललेलं नव्हतं. पण आशू बोलली त्याचा त्यांना राग येण्याऐवजी हसूच आले. आशू, अगं आई म्हणाली त्यात थोडंफार तथ्य आहे हां. हे बघ, किमान स्वतःचं पोट भरता येईल इतका स्वयंपाक तरी यायलाच हवा. त्यात पुरुष आणि बाई असा काही नियम नाही. किमान आपल्या घरात तरी नक्कीच नाही. तसं असतं तर आज तुला मेथकूट भात मिळाला नसता आयता. आशूला हे मनोमन पटलं. तुम्ही दोघेही शिकवाल मला? आशूच्या ह्या प्रश्नाला दादांकडे उत्तर नव्हतं. त्यांनी नुसतीच मान डोलावली आणि सासरेबुवांनी हसून दुजोरा दिला. आज आशूच्या घरी बरीच गडबड होती. चार पाहुणे, शेजारी आणि आशूचे आईवडील सगळेच येणार होते. मंगेश सुट्टी घेऊन येणार होता. मंगेशचं घरी येणं म्हणजे कुठल्याही सणावारापेक्षा जास्त आनंदाचं असायचं नेहमीच. पण आज फार खास दिवस होता. नेहमी मंगेशच्या आवडीचं बनवायला दादा स्वयंपाकघरात व्यस्त असायचे. आज मात्र ते बाहेर सोफ्यावर आरामात बसले होते. त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यावरही हसू होतं. आशू मात्र परीक्षेला बसलेल्या विद्यार्थिनीसारखी काळजीत होती. तिच्या चेहऱ्यावर दडपण होतंच. अखेर मंगेश आला. घर आनंदानं भरून गेलं. आशूचे आई-बाबाही आज 2-3 महिन्यांनी आशूकडे आले. आल्या आल्या दारात फुललेली बाग, मजेत डोलणारी फुलं, हसरी तुळस सगळं पाहून आशूच्या आईला बरं वाटलं. फार लागट बोलले होते आशूला. 2-3 महिने तोंडदेखलही भेटली नाहीये कार्टी. पण किमान ह्या 2 महिन्यांत डोक्यात काही प्रकाश पडला असेल तर नशीब माझं. आईला आपल्या लेकीला भेटून सगळं सविस्तर बोलायचं होतं. पण थोडा धीर धरायला हवा होता. इकडे सर्वांची पानं वाढली. मंगेशच्या आवडीचा पुरणपोळीचा बेत होता. सर्वांनी स्वयंपाकाला मनसोक्त दाद दिली. व्वा दादा, एखाद्या बाईला लाजवेल अशी पोळी जमलीय आज.
दादांनी हसून बाईने कशाला लाजावं, कारण बाईनेच केली ती पुरणपोळी. आशू, तुझ्या हातची चव आवडली बघ सर्वांना. त्यांनी आशूला शाबासकी दिली. इकडे आशूच्या आईला हा सुखद धक्का होता. एवढी उनाड माझी लेक आणि चक्क पुरणपोळी बनवते म्हणजे चमत्कारच म्हणायला हवा. तुम्ही आशूला स्वयंपाक हे फक्त बाईचं क्षेत्र असं बिंबवू पाहत होतात. आजकालची तरुण मुलं असं कुंपण घातलेले विचार ऐकून घेत नाहीत आणि मग त्या गोष्टीचा मूळ उद्देश मागे राहून उगाच विरोधाला विरोध सुरू होतो. स्वयंपाक करणं म्हणजे सगळ्यांसाठी राब राब राबणं नव्हे, तेही फार जिकिरीचं, अत्यंत कौशल्यपूर्ण काम असतं. शिवाय इतरांपेक्षा स्वतःसाठी तो येणं हे महत्त्वाचं आणि तो रांधताना सर्वांनी हातभार लावला तर दुधात साखरच. हे विचार तिला प्रत्यक्ष दाखवून दिले आणि ती सगळं आनंदाने शिकायला तयार झाली. तिला कान पिळणारी सासू नाही, प्रात्यक्षिक दाखवणारी व्यक्ती हवी होती. मी आणि आमच्या बाबांनी ती जबाबदारी स्वीकारली. परिणाम तुमच्यासमोर आहे. आशूला मनापासून पटलं. मंगेशनेही दादा आणि बाबा कोणाचे आहेत म्हणत कॉलर ताठ केली आणि आशूच्या आईला दोन पुरुषांनी मिळून सुगरण बनवलेल्या आपल्या लेकीच्या हातची पुरणपोळी आज जास्तच गोड लागली. ही कथा लिहिलेली आहे लेखिका सौ बीना समीर बाचल. संकलन केलेलं आहे प्राध्यापक माधव सावळे. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून नवनवीन कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. लेखिकेनी कथेला पुरणपोळी असे नाव दिलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.